नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 22 मार्च 2025च्या म्हणजेच आजच्या चालू घडामोडी पाहतोय. तर मित्रांनो, जर तुम्हाला दररोज चालू घडामोडी व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्यवस्थित अभ्यास व्हावा यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये वरुण हा नौदल सराव आयोजित केला जातो? या ठिकाणी पहा, भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये वरुण हा नौदल सराव आयोजित केला जातो, म्हणजे पर्याय 3 फ्रान्स आपलं उत्तर आहे. काय पाहायचं आहे पुढे? वरुण नौदल सराव हा 19 ते 23 मार्च 2025 या कालावधीमध्ये पार पडला. ठीक आहे, त्यासोबतच हा भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान होणारा नौदल सराव आहे आणि 2025ला याची 23वी आवृत्ती पार पडली. याची सुरुवात 2001ला झाली होती आणि या ठिकाणी पहा, 2025चा जो सराव आहे तो अरबी समुद्रामध्ये होत आहे. ठीक आहे, तर यासोबतच आणखी माहिती आहे की भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये पहिला सराव आहे तो 1991ला झाला होता. ठीक आहे, त्यानंतर 2001ला पहिला नौदल सराव झाला वरुण. पुढे पहा, इतर देशांसोबतचे भारताचे युद्ध सराव: संप्रीती भारत आणि बांगलादेश, मित्रशक्ती भारत आणि श्रीलंका, मैत्री भारत आणि थायलंड, वज्रप्रहार भारत आणि अमेरिका, युद्ध अभ्यास भारत अमेरिका, नोमॅडिक एलिफंट यावर प्रश्न आलेला आहे भरपूर वेळा, भारत आणि मंगोलिया, गरुड शक्ती भारत आणि इंडोनेशिया, शक्ती अभ्यास भारत आणि फ्रान्स, धर्मपालक भारत आणि जपान, सूर्यकिरण भारत आणि नेपाळ आणि हँड इन हँड हा सराव भारत आणि चीन. ठीक आहे, हँड इन हँड आणि नोमॅडिक एलिफंट यावर प्रश्न आलेले आहेत. पुढे पहा दुसरा प्रश्न, इंग्लिश फुटबॉल लीग 2025 ही स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली? या ठिकाणी पहा, इंग्लिश फुटबॉल लीग आहे ती इंग्लंडमध्ये पार पडते आणि ही यावर्षी न्यू कॅसल युनायटेड या संघानं जिंकलेले आहे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, 2024-25ला इंग्लिश फुटबॉल लीगची 65वी आवृत्ती पार पडली आणि ही इंग्लंडमधील वेल्स या ठिकाणी पार पडली आणि याचा अंतिम सामना आहे तो लिव्हरपूल आणि न्यू कासल युनायटेड या दोन संघांमध्ये झाला आणि मित्रांनो न्यू कॅसल युनायटेडनं लिव्हरपूलला हरवलं आणि विजेता बनला. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो 2023-24चा विजेता होता लिव्हरपूल आणि 2022-23चा विजेता होता मँचेस्टर युनायटेड. त्यासोबतच मित्रांनो आतापर्यंत सर्वाधिक वेळा लिव्हरपूल हा संघ इंग्लिश फुटबॉल लीगचा विजेता बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 पहा, विक्रम आणि कल्पना हे हाय स्पीड मायक्रोप्रोसेसर कोणत्या संस्थेने विकसित केले आहेत? मित्रांनो, अंतराळ मिशन सक्सेसफुल करण्यासाठी किंवा त्यामध्ये असणारं ट्रान्समिशन जलद गतीने करण्यासाठी विक्रम आणि कल्पना हे हाय स्पीड मायक्रोप्रोसेसर आहेत ते इस्रो या संस्थेनं विकसित केले आहेत. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, यामध्ये इस्रोला सेमीकंडक्टर प्रयोगशाळा चंदीगड यांनी देखील मदत केलेली आहे किंवा यांनी संयुक्तपणे हे प्रोसेसर्स बनवलेले आहेत. ठीक आहे, तर कल्पनाचं पूर्ण नाव आहे कल्पना 3201 आणि विक्रमचं पूर्ण नाव आहे विक्रम 3201. त्यासोबतच 3201 विक्रमची चाचणी PSLV C60 यासोबत करण्यात आलेली आहे. पुढे पहा चौथा प्रश्न, बेगमपेठ हे पूर्णपणे महिला कर्मचारी असणारे रेल्वे स्टेशन कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, नुकतंच बेगमपेठ रेल्वे स्टेशनचं काम पूर्ण होणार आहे आणि त्यामुळेच त्या ठिकाणी बेगमपेठ हे पूर्णपणे महिला कर्मचारी असणारे रेल्वे स्टेशन बनणार आहे. आता मित्रांनो, हे बेगमपेठ कोणत्या ठिकाणी आहे? तर तेलंगणा राज्यातील सिकंदराबाद या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय 4 तेलंगणा आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, बेगमपेठ सिकंदराबाद राज्य तेलंगणा. त्यासोबतच मित्रांनो, हे स्टेशन पूर्णपणे महिलांद्वारे चालवले जाणार आहे अशी घोषणा जी किशन रेड्डी यांनी केली. त्यासोबतच भारतातील पहिलं संपूर्णपणे महिलांद्वारे चालवलं जाणारं रेल्वे स्टेशन आहे राजस्थानमधील गांधीनगर रेल्वे स्टेशन. ठीक आहे, पुढे पहा पाचवा प्रश्न, स्केचर्स कंपनीने खालीलपैकी कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे? मित्रांनो, स्केचर्स ही कंपनी कशासंबंधी आहे? तर ही फुटवेअर बनवते, म्हणजेच काय शूज बनवते आणि ही कंपनी आहे ती अमेरिकन बेस्ड आहे आणि सध्या या कंपनीनं जसप्रीत बुमराह याला स्वतःचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेला आहे. म्हणजे पर्याय 4 जसप्रीत बुमराह हे आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मित्रांनो, यामध्ये ईशान किशन आणि यस्तिका भाटिया हे दोघे देखील याच्यामध्ये सहभागी असतील. ठीक आहे,
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
सहावा प्रश्न पहा, स्टुअर्ट यंग हे खालीलपैकी कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? मित्रांनो, नुकतेच स्टुअर्ट यंग यांनी त्रिनिदाद अँड टोबॅगो या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 त्रिनिदाद. ठीक आहे, देशाचं नाव काय? त्रिनिदाद अँड टोबॅगो. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, हे त्रिनिदाद अँड टोबॅगोचे आत्तापर्यंतचे 8वे पंतप्रधान आहेत आणि 2015 पासून संसद सदस्य आहेत. आता त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाबद्दल माहिती पहा. या देशाला 1962 साली स्वतंत्रता मिळाली आणि 1976 साली या ठिकाणी प्रजासत्ताक स्थापन झालं आणि सध्या क्रिस्टीन कार्ला कंगालो ही महिला त्रिनिदाद आणि टोबॅगोची राष्ट्रपती आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, एशियन फिल्म पुरस्कार 2025 सोहळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? या ठिकाणी पहा, एशियन फिल्म पुरस्कार 2025 हा सोहळा आहे तो हाँगकाँग या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठिकाण पुढे पाहूया. यावर्षी एशियन फिल्म्स अवॉर्डची 18वी आवृत्ती पार पडली आणि ही 16 मार्च 2025 रोजी झाली किंवा पार पडली. तर मित्रांनो, ठिकाण होतं Ziyu Centre, West Kowloon District, हाँगकाँग. आणि मित्रांनो, यामध्ये जे पुरस्कार दिले गेले ते पुरस्कार हाँगकाँग International Film Festival, Busan International Film Festival आणि टोकियो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल यांच्याकडून दिले गेले. सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा पुरस्कार मिळालेला आहे All We Imagine as Light या चित्रपटाला. त्यासोबतच सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार सीन लाऊ पापा यांना मिळाला आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार सहाना गोस्वामी यांना संतोष या चित्रपटासाठी मिळाला. तसेच या सोहळ्यामध्ये सर्वाधिक नॉमिनेशन्स मिळाले होते एक्स हुमा या चित्रपटाला. ठीक आहे, पुढे पहा आठवा प्रश्न, जम्मू काश्मीरमध्ये देण्यात येणारा महाराजा हरिसिंग पुरस्कार 2024-25 मध्ये कोणास देण्यात आला? मित्रांनो, महाराजा हरिसिंग पुरस्कार 2024-25 हा जम्मू काश्मीरचे राज्यपाल, नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांना देण्यात आला. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, हा पुरस्कार आहे तो शांतता, विकास आणि एकता या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. तर या ठिकाणी पहा, हा पुरस्कार 2024-25 या वर्षामध्ये जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांना देण्यात आलाच. त्यासोबतच पंडित प्रेमनाथ डोगरा, पंडित गिरधारीलाल डोगरा आणि देवेंद्र सिंग राणा यांना देखील हा पुरस्कार मरणोत्तर देण्यात आलेला आहे. म्हणजे याच वर्षी दिला, परंतु यांचा मृत्यू आधीच झालेला आहे. ठीक आहे, पुढे पहा नववा प्रश्न, नुकतेच न्यायमूर्ती एस राधाकृष्णन यांचे निधन झाले. यांनी कोणत्या न्यायालयात न्यायाधीश म्हणून भूमिका बजावली? मित्रांनो, न्यायमूर्ती एस राधाकृष्णन हे मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 मुंबई उच्च न्यायालय.
या ठिकाणी पहा, त्यांचा मृत्यू वयाच्या 78व्या वर्षी झालेला आहे आणि त्यांनी मुंबई विद्यापीठातून LLM ही पदवी मिळवली. 1996 साली ते मुंबईमध्ये अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले. त्यानंतर 1998ला ते त्या ठिकाणी कायमस्वरूपी झाले आणि 2008ला निवृत्त झाले. ठीक आहे. त्यासोबतच त्यांनी 2009 ते 14 या कालावधीमध्ये महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजे मॅटचे प्रमुख म्हणून देखील काम केलेलं आहे. पुढे पहा, 10वा प्रश्न, भारतातील पहिला सेमीकंडक्टर प्रकल्प कोणत्या कंपनीकडून विकसित केला जात आहे? मित्रांनो, भारतातील पहिला सेमीकंडक्टर प्रकल्प आहे तो मायक्रॉन या कंपनीकडून विकसित केला जात आहे आणि तो गुजरातमध्ये केला जात आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 मायक्रॉन आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, मायक्रॉन ही अमेरिकन कंपनी आहे आणि ही कंपनी गुजरातमधील सानंद औद्योगिक क्षेत्र या ठिकाणी हा प्रकल्प विकसित करत आहे. याची सुरुवात झाली होती 2018ला आणि 2025च्या डिसेंबरमध्ये हा पूर्ण होईल. ठीक आहे, तर मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपले जे काही अभिप्राय असतील ते व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.